पूरी गवर्नमेंट ही वो चला रहे हैं. बाकी इनका क्या है, ये तो आज है कल नहीं, मोदी जी फिर दो हजार करोड़ ले आएंगे. <laughs> फिर इनका वही मतलब मोदी जी कोई दूध के धुले नहीं है, दिखाते सब कुछ है नीट एंड.
Devendra Fadnavis यांच्या महायुती सरकारमध्ये स्थापन केलेल्या Ladki Bahin योजनेला सध्या या योजना महिलांमध्ये महिलांमध्ये काय विचारधारा आहे आणि महिलांना या योजनांबद्दल काय वाटतं ते महिलांकडून जाणून घेऊया आपण. त्यांच्या म्हणजे हो की नाही या शब्दांमध्ये ते सांगतो.
नाही.
नाही? नाहीये.
नाही.
तुमच्या म्हणणं तुमच्या मते आहे की नाही इफेक्टिव्ह?
नाही.
नाहीये.
तर तुमची ग- खुर्ची मिळाली ते झाले मोठे, हा तर जनता मेली, जनता गेली खड्ड्यात. तुम्ही तुमच्या आपसात भांडतात त्याच्यामध्ये सत्तेसाठी. सत्ता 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 काय, जनता आहे तर तुमची सत्ता आहे. तुम्ही जनतेपासूनच सत्तेवर आलात ना, त्या जनतेच्या बाहेरून आलात.
उद्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या सरकारला एक वर्ष पूर्ण होत आहे. या एका वर्षात सरकारने केलेल्या कामकाजाचा आणि राज्यातील नागरिकांच्या अपेक्षांचा आढावा घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. नमस्कार, मी हर्ष, आपण पाहत आहात South Mumbai News. तो अभी उन्होंने कितनी अच्छी कामगिरी की है एक साल में, आपको कुछ मतलब पता है, कुछ अच्छा किया होगा, कुछ दो शब्द बोलिए बोलिए वहां पे देखिए.
सर फडणवीस सर तो बहुत अच्छा कर रहे हैं, लेकिन कहीं कहीं बहुत गलत हो रहा है गरीब आदमी के साथ में, समझा ना. जैसे अभी हम लोग ऐसा है ना, हम लोग तो यही सोचता कि सुसाइड कर लूं, सच्ची बोलता हूँ मैं तो. मेरा इतना तकलीफ है ना कि हद से ज्यादा. मेरे को मैं इतना भाग रहा हूँ, लेकिन मेरा खुद का जमीन है, लेकिन मेरे को नहीं दिला रहा है, समझा ना. ये रिक्वेस्ट करता हूँ कि अगर ये लोग सुने तो बहुत अच्छी बात, समझा ना. अगर नहीं सुनते हैं तो कोई बात नहीं, जो ऊपर वाला लिखा होगा वो होएगा, समझा ना. मैं तो ये रिक्वेस्ट करूंगा इनसे, हाथ पैर पड़ता हूँ कि ये सुने मेरी अर्जी. ऐसे लोग गरीब लोग का जरूर सुने तो भगवान भला करेगा, और नहीं सुनेगा तो भगवान जो ऊपर वाला है ही, सबका देखेगा ऊपर वाला.
तो देखिए, जो काम किया है आपको कुछ अच्छा लगे, कुछ बुरा हो, वो सब आप आपके अपनी जबान में व्यक्त हो दीजिए.
हमारे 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 वजह से तो कुछ नहीं अच्छा हुआ
यहाँ पे देखिए आप, मतलब आपके हिसाब से
हमारे हिसाब से भी पूरी बीजेपी सरकार में ही कुछ नहीं अच्छा हुआ है. राहुल गांधी, अखिलेश, तेजस्वी, ये सब जो मुद्दा उठा रहे हैं संविधान, बीजेपी सरकार को, मोदी जी को खुद संसद भवन में आके बोलना चाहिए. अब तक बोले नहीं है. अभी मैं दो तीन दिन पहले देखा, मल्लिकार्जुन खड़गे ने बोलने की कोशिश चालू की है, मोदी जी उठ के चले गए.
और सत्ता पक्ष को जवाब देना चाहिए, विपक्ष को आवाज उठाना चाहिए। विपक्ष आवाज उठा रहा है, सत्ता पक्ष हंगामा कर रहा है, संसद हो चाहे राज्यसभा हो।
और कोई इतना खास नहीं, इन्होंने जो गठबंधन की सरकार बनाई है शिंदे के साथ में, वो भी फ्लॉप ही है टोटल।
जी जी महायुती, यस.
इनका आपस में भी कोई अ, है नहीं, ये आपस में बताते एक है, लेकिन वो तीन तीन डिप्टी चीफ मिनिस्टर आज के रिकॉर्ड में कोई गवर्नमेंट में तीन डिप्टी चीफ मिनिस्टर रहता ही नहीं। और शिंदे जी चाहते हैं कि वो फिर से चीफ मिनिस्टर बन जाए और उनको दिल्ली में भी सीट चाहिए। तो ये उम, उनकी राजनीति, शिंदे जी को उन्होंने दो सौ करोड़ में खरीदा है, दो सौ करोड़ वापस करे। ये थाना में टेम्पो और रिक्शा चलाते थे, उनकी कैटेगरी है, ये इतने लेवल पे आ गए। तो फिर आज ये राजनीति ऐसे लोग खेल रहे, इनको तो प- राजनीति में आने के पहले छह महीना मिलिट्री में आना चाहिए, फिर इनको अलाउड करना चाहिए कि ये राजकारण में आ सकते हैं। तो आजकल का ऐसा कंफ्यूजिंग है, लोग आज पैसे से सब दुनिया चल रही है। ये सब मोदी बोलो ये कोई बोलो, इनके ऊपर बहुत बड़े बड़े हाथ हैं जो अंबानी अदानी से लेके जो फाइनेंस करते हैं, पूरी गवर्नमेंट ही वो चला रहे हैं। बाकी इनका क्या है, ये तो आज है कल नहीं, मोदी जी फिर दो हजार करोड़ ले आएंगे। <laughs> फिर इनका वही मतलब मोदी जी कोई दूध के धुले नहीं है, दिखाते सब कुछ है, ये नीट एंड। अभी रा- बिहार में दस हजार एक वोटर को दिया उन्होंने उनके अकाउंट में, is a proof. वो वो कोई उछालता ही नहीं। हम नहीं बोलते मोदी जी गलत है, वो राय वो एक राहुल गांधी है, उनको ई डी लगा दिया तो वो उनको कल से उनको दर्द हो रही है, वो चाय वाले का घड़ी घड़ी दिखा रहे हैं। तो ये से कोई सरकार थोड़ी है, ये तो ऐसा है विपक्ष और पक्ष वाले आपस में झगड़ा कर रहे हैं। उन्होंने ई डी लगाई, इनका कुछ दो हजार करोड़ का घपला पकड़ा है, तो उनको दर्द हो गई कि चाय वाला क्या हमारे खिलाफ बोल रहा है, हम तो बड़ा। ये सब बातें कोई मेरे हिसाब से तो कोई गवर्नमेंट लेवल की तो नहीं है। अब पैसे का मामला है, लोग आजकल वैसे ही बिजनेस इतना डाउन चल रहा है कि हम बताने से भी काबिल नहीं। इनको वो सब की पड़ी नहीं है, ये अपना ही देख रहे हैं। बाकी मार्केट में बहुत बुरी हालत है आज तक कि लोगों से पैसे नहीं आ रहे यहाँ से। कहने का ये मतलब है कि मार्केट भी बहुत लो चल रही है आजकल। आपको भी ये सब बातें मालूम होगी, ये सब हमारे बताने से तो नहीं, ये लोगों को तो अपने <laughs> अपनी चिंता है, इनको अपनी चिंता है। तो ऐसे लोग उम, भाई राजकारण में रहे या कहीं भी रहे, वो अपना ही पेट भरेंगे। <laughs> पब्लिक के लिए.
ठीक आहे, मराठीत आहात ना? मी काय म्हणतोय, आपला मुख्यमंत्री Devendra Fadnavis या यांच्या सरकारला उद्या एक वर्ष पूर्ण होत आहे, तर तुम्ही यांच्या कामावर खुश आहात का?
मी मी शिवसैनिक आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेचा.
नाही नाही, तेच तेच महत्वाचं आहे. तुमचा तुमचा पर्स्पेक्टिव्ह सांगा.
आम्ही खुश नाही, आम्ही खुश आम्ही खुश म्हणजे खुश नाही म्हणजे
मी आम्ही त्यांच्या हिशोबावर नाही. प्रश्न काय माहित आहे की उद्या एक वर्ष होतंय, तर त्यांनी केलेल्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ते मला माहित नाही. तुम्ही उभा असेल शिवसैनिक आहे, बस, बाकी काय.
हो, दोन शब्द सांगा, काय काम केलं का त्यांनी?
मला माहित नाही, मी शिवसैनिक आहे, मला माहिती आहे.
नाही, ठीक आहे, चालेल. उद्या ह्यांना Fadnavis सरकारला उद्या एक वर्ष पूर्ण होतंय, तर त्यांनी काय काम केलं त्यावर तुम्हाला खुशी आहे, नाराजी आहे, काय आहे? दोन शब्दात मला सांगा.
चांगलं काम केलं. त्यांना त्यांनाच विचारा कसं चांगलं काम झालंय की काय झालं.
थांबा ना जरा. नाही, तुमच्या शब्द लोकांचं मनोगत तरी कळू द्या, लोकांना काय वाटतंय सरकारविषयी.
चांगलं काम झालं, सुंदर, अप्रतिम.
चांगलं काम चाललंय.
पण एक काळात जे काम झालं ना त्यापेक्षा थोडं कमी स्लो चाललं.
थोडं स्लो चाललंय.
हा, शिंदे साहेबांचं काम एकदम फर्स्ट क्लास आहे.
Fadnavis सरकारने पहिल्या वर्षात केलेल्या कामावर तरुण म्हणून तुम्ही खुश आहात का?
हो.
आवडलंय मला.
सरकार काम आवडतं?
हो हो.
हे सुरळीत चाललंय या पूर्ण वर्षभरामध्ये?
हो.
सुरळीत आहे.
हो.
ठीक है. Fadnavis जो जो है वो अब उनका सरकार है अभी, जो बम्बई में कुछ काम किया है, मतलब मुंबई में जो काम किया है उस काम के बारे में कुछ बता सकते हो? मतलब आपके हिसाब से कुछ अच्छा पॉलिटिकली आपके हिसाब से किया है ना किया है?
पॉलिटिकल तो मैं नहीं जाऊंगा. ये बहुत अच्छा काम किया उन्होंने, अटल सेतु बनाया है, काफी रोड अच्छा है. और भी जो शिंदे जी और Fadnavis जी की जो सरकार थी, बीजेपी जो प्रेजेंट टाइम में भी गवर्नमेंट है, तो उन्होंने लाडकी योजना लाया. ऐसे काफी ज्यादा काम हुआ है बॉम्बे में, ऐसा बहुत अच्छा है. बीजेपी गवर्नमेंट में सेफ्टी है, किसी चीज की दिक्कत नहीं है. गवर्नमेंट अपने हिसाब से बहुत अच्छा काम कर रही है, हंड्रेड में हंड्रेड है गवर्नमेंट.
तर तुम्ही आज ह्या त्या त्याच्यावरती एवढी महागाई ओव्हरलोड करून ठेवली आहे, ते ब्रिज हेम तेम काय आहे? काय आहे? लोकांना सामान्य माणसाला जगा बाजारात जायला पाहिजे का? त्याहून काहून घेत घेतलं पाहिजे. पाचशे रुपयाची नोट म्हणजे शंभर रुपयाची नोट झाली आहे. कसं खायचं, कसं जगायचं? तुमचं जनतेकडे लक्ष आहे? तुम्ही तुमच्या आपसात भांडतात त्याच्यामध्ये सत्तेसाठी. सत्ता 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 काय? जनता आहे तर तुमची सत्ता आहे. तुम्ही जनतेपासून सत्तेवर आलात ना, त्या जनतेच्या बाहेरून आलात. मग आता हे कोणी काय करायचं? हे कोणाचं काम आहे? आम्ही तुम्हाला नेते म्हणून निवडून दिले, मग तुम्ही नेते म्हणून लो- लोकांना आता मारायला लागले तुम्ही वीज घालून. याचा शेवटी वीज घ्यायचीच पाळी आली आहे. सामान्य माणसाला जगायला पाहिजे दहा आणि नऊ हजार नोकरीमध्ये. त्यांचं तुमच्याकडे लक्ष आहे का? नाही ना. कुणी करायचंय? कुणी करायचंय? हा, रेशनिंगवरती गेलं काहीच नाही. रेशनिंगवरती कार्ड कॅन्सल लोकांची करतात. काय आहे? कुठल्या मार्गाने? मग तुम्ही रेशनिंग कार्ड ठेवलं कशाला? काय?
ओळखपत्र म्हणून.
हा? तुम्हाला दारिद्र्य योजनेखाली काय काय सुखसोयी आहेत? मागे डिक्लेअर केले की वरिष्ठ नागरिक योजना म्हणजे आपलं पेन्शन योजना, कशाला तुम्ही ते खाली निळ्या कार्डवाल्यांना. मग वरिष्ठ नागरिकाचा अर्थ काय होतो मला सांगा ना, काय होतो वरिष्ठ नागरिकांचं? जे तुमचं गोरगरिबांसाठी ज्या रेल्वेने ठेवलेली काय आपल्या ही वरिष्ठ नागरिकांसाठी सुखसोयी, त्या सुखसोयी तुम्ही कॅन्सल का केला तुम्ही? सामान्य माणूस गरीब असला त्याला जर रेल्वेने जायचं असेल ती आज त्याला पुरी तिकीट द्यावी लागते, लागते ना? मग ते कोणी करायचं? बाबासाहेब आंबेडकरांनी जे करून ठेवलेले त्याचा उपयोग काय तुम्ही केला? त्याच्या एका शब्दाने तुम्ही चालता का, वागता का? नाही ना? कोणी करायचे? करायचं कोणी? तर तुमची खुर्ची मिळाली ते झाले मोठे, हा जनता मेली, जनता गेली खड्ड्यात. कोणी करायचं? सामान्य माणसाला साधं भाडं भरता येते का? लाईट बिल, लाईट बिलची किती करून ठेवलंय काय? सामान्य माणसाला हजार रुपये लाईट बिल भरायचं पण आज भारी आहे. केलंच काय आम्ही हे करू ते करू, हा काय केलंच काय आणि काय मिळवलंच काय, दिलाच काय? काय नाही दिलं तुम्ही. आता हे इलेक्शन जवळ येते कुठल्या महानगरपालिकेचं, त्यावेळी.
Devendra Fadnavis सरकार होतं तेव्हा त्यांनी महायुती महायुतीमध्ये Ladki Bahin Yojana सुरू केलेली. तेव्हा त्यांनी सुरुवातीला दीड हजार रुपये देत होते, पण त्यानंतर ते अडीच हजार रुपये वाढवणार होते, पण अद्याप अद्यापही वाढवलेले नाहीये. तर आणि तसेच तुम्हाला पैसे येत आहेत की नाही काही, त्यानुसार तुम्ही सांगा मला दोन शब्द तुमच्या म्हणजे शब्दामध्ये.
मला तर पैसे येत आहेत सारखेच.
हा,
म्हणजे अं, एक वर्ष झालं, दे- दीड वर्ष झालं मला पैसे येत आहेत. आता हा हप्ता पुढच्या महिन्यात येईल कदाचित, पण येणार. नाही येत असं नाही. मग सरकार आपलं चांगलं आहे, <laughs> सरकारबद्दल वाईट बोलायचं नाही, कारण सगळं सुरळीत चाललेलं आहे, व्यवस्थित चाललेलं आहे. माझी हीच हीच कमेंट आहे.
फडणवीस यांच्या यांचं जे सरकार आहे त्या सरकारकडून तुम्हाला अपेक्षा काय? तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहेत, तुम्हाला सुविधा काय तुमच्या वाढल्या पाहिजेत, तुमच्या म्हणजे तुमच्या अपेक्षा काय आहेत?
ज्येष्ठ नागरिकांना
थांबा इकडे कॅमेऱ्यामध्ये.
मुख्यमंत्री साहेब, एक कळकळीची विनंती आहे, ज्येष्ठ नागरिक लोकांना मोफत व्यायामशाळा असावी. कृपया करून याकडे जातीने लक्ष द्या आणि वरिष्ठ नागरिकांची जर तुम्ही सेवा केली तर त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील आणि येणारी पिढी ही व्यायामशाळेकडे आकर्षित होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरकार आहे सध्या, त्याला उद्या एक वर्ष पूर्ण होणार आहे, ठीक आहे. तर या एक पूर्ण एक वर्षामध्ये मुंबईमध्ये असेल किंवा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल, काय सुधारणा केल्या आहेत किंवा लोकांना म्हणजे सर्वसामान्य माणसांना काय त्रास झालाय असं तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सांगा. तसं समोर इथे बघा.
नाही, कामं चांगले केलेले.
थांब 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 जरा.
हे काय महत्वाचं आहे.
कामं चांग
ठीक आहे, बोला.
कामं चांगले केलेले आहेत आणि चांगलीच कामं करू राहिलेले आहेत. All the best.
तर विद्यार्थ्यांवर आता एक वर्ष तर त्यांना होत आहेत पूर्ण, सरकारला पूर्ण एक वर्ष होत आहे उद्या, तर मग विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांना अजून काय सोयी सुविधा हव्या आहेत, विद्यार्थ्यांकडे काय लक्ष दिलं पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं ते दोघांनी सांगा.
सगळ्यात लक्ष दिलं पाहिजे.
म्हणजे काय लक्ष, कोणत्या पद्धतीने, म्हणजे तुमचं काय असेल, तुम्हाला रोजगाराच्या संधी रोजगाराच्या संधी वाढल्या पाहिजे.
तुम्हाला असं काय वाटतं? अजून रोजगारचं तर नाही माहिती, आम्ही सध्या तरी अकरावीतच आहे.
रोजगार म्हणजे काय? नाही ठीक आहे, पण कसं तुम्हाला नवीन नवीन कोर्स हवेत का, त्याबद्दल बोला.
हा कोर्स नवीन नवीन आहे तर चांगलंच आहे ना, वाईट काय त्यात?
तुझं म्हणणं
काय नाही, जे आहे तर चाललंय तोपर्यंत ठीक आहे. आता पुढे अजून काय त्यात कमी नाही झाला पाहिजे, फक्त की हाय तो प्रोग्रेस झाली पाहिजे त्यामध्ये, बस, जास्त काहीच नाही.
चालेल. तर उद्या फडणवीस सरकार म्हणजे महायुतीला एक वर्ष पूर्ण होणार आहे, ठीक आहे. तर त्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये म्हणजे काय सुधारणा केल्यात? ठीक आहे, ते केल्यात ते केल्यात, पण अजून काय सुधारणा करावं वाटतं असं तुमच्यामध्ये काय वाटतं, किंवा सरकार अजून पास झालंय की नापास, तुमच्यामध्ये काय म्हणणं आहे त्याचं?
अं, मी सांगेन तर अं, फडणवीस सरकारला एक वर्ष पूर्ण झालं आहे. फिफ्टी फिफ्टी म्हणजे मार्क देऊ शकतो मी. कारण की बेरोजगारी वाढते आहे, महागाई पण वाढते आहे आणि जी Ladki Bahin Yojana त्यांनी आणलेली आहे त्यामुळे खूप मोठं प्रेशर आहे सगळ्या डिपार्टमेंटमध्ये, निधीचा निधीची चणचण भासते आणि बेरोजगारी आणि महागाई हे खूप मोठे मुद्दे आहेत, त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे.
काम देखील त्यांचं, कामाबद्दल काय सांगाल? म्हणजे पूर्ण आता म्हणजे मुंबईमधल्या आपल्या परिसरामध्ये काय त्यांनी म्हणजे चांगलं केलंय आणि काय वाईट असं तुमच्या मते काय असं म्हणणं?
कामच अं, मुंबईमध्ये बऱ्यापैकी सुधारणा झालेल्या आहेत, म्हणजे रोड वगैरे आहेत. आता मुंबई महापालिकेने जे रोडचं काम घेतलंय त्याच्यामध्ये खूप अ, त्रुटी आहेत. इलेक्शन नाही झालेलं आहे, त्याच्यामुळे नगरसेवक नसल्यामुळे अ, नागरिकांची खूप अडचण होते आणि रोडच्या कामामध्ये जरा लक्ष द्यायला पाहिजे. ब्रिजेस वगैरे पण होत आहेत, डेव्हलपमेंट होत आहेत, पण थोडा थोडा येणे होत आहेत, उशिरा होत आहेत प्रगती महापालिकेची.
Devendra Fadnavis यांच्या महायुती सरकारमध्ये स्थापन केलेल्या लाडकी बहीण योजनेला सध्या या योजना महिलांमध्ये महिलांमध्ये काय विचारधारा आहे आणि महिलांना या योजनांबद्दल काय वाटतं ते महिलांकडून जाणून घेऊया आपण. त्यांच्या म्हणजे हो की नाही या शब्दांमध्ये ते सांग.
नाही.
नाही, इफेक्टिव्ह नाहीये.
नाही.
तुमच्या म्हणणं, तुमच्या मते आहे की नाही इफेक्टिव्ह?
नाही.
नाहीये. फडणवीस यांच्या महायुती सरकारने सुरू केलेल्या Ladki Bahin Yojana ज्या लोकांना मिळाले किंवा नाही मिळालं, आपण त्या महिलांशी चर्चा करूया आपण. तुम्हाला मिळतात पैसे? योजना कशी चांगली आहे का? हो, चांगली आहे. तुमच्या मते? तुम्हाला नाही मिळत.
आम्हाला नाही मिळत. पण चांगली आहे योजना, चांगली आहे.
चांगली आहे. तुम्हाला?
मला नाही मिळत.
आम्हाला नाही.
आम्ही गव्हर्नमेंट
हा, म्हणजे हा, म्हणजे तुमचा कळालं, गव्हर्नमेंट ठीक आहे, पण ज्या महिलांना म्हणजे गरज आहे त्या महिलांना मिळायला पाहिजे.
मला मिळायला पाहिजे. आम्हाला मिळायला पाहिजे, आमचं काहीच नव्हतं. हा, त्यांना मिळायला पाहिजे. हिला मिळायला पाहिजे होती, हिला मिळत नाही.
ओके, मिळालं नाही.
आणि यांचे मिस्टर ड्रायव्हर आहेत, टॅक्सीवर आहेत.
मग तुमचं काय अपेक्षा आहे की पुढे आम्हाला मिळावी असं काही वाटतं?
मिळायला हवी, पण नाही मिळत तरी पण बाकीच्याला मिळत तरी आनंद आहे, असं काही
आनंद.
प्रत्येक महिन्याला
नाहीये.
हो हो, बरोबर.
मिळतं असं नाहीये, कधी कधी दोन दोन तीन तीन महिन्यांनी पण
मिळतंय ना, पण मिळतंय ना, मिळतंय ना तुम्हाला.
लेट पण येते. ओके, म्हणजे हे डिले होते ते लवकर झालं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. ठीक आहे,
नाही नाही, प्रत्येक असं काही नाही, पण येतात.
नाही नाही, चालेल. एक वर्ष पूर्ण, पण अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरित. सरकारच्या कामगिरीला तुम्ही किती गुण द्याल आणि ही वर्षभरात फडणवीस सरकार हे लोकांच्या अपेक्षांवर किती उरते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मुंबईत विकास प्रकल्प, गुन्हेगारी वाढ, महिलांची सुरक्षा, रोजगार आणि निवडणूक घोषणानंतर सरकार किती उतरलं आणि सर्वात महत्वाचा प्रश्न, जनता समाधानी आहे का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या साऊथ मुंबई चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन प्रतीक पाटील सोबत मी हर्ष सावंत, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.